विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल, Leelamadhav medical guidance centre, Nashik. AACCC वर एक रिफंड लिस्टची लिस्ट आली होती 25/3/2025ला. बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांचं जे डिपॉझिट केलं होतं 55,000 किंवा 21,000 हे रिफंड झालेलं आहे. पण बरेच काही विद्यार्थ्यांना त्यांचं पेमेंट अजूनही रिफंड झालेलं नाहीये, कारण की त्यांनी जेव्हा फॉर्म फिलअप करताना बँक डिटेल्स होती तर त्या बँक डिटेल्समध्ये त्यांची काही मिस्टेक झाल्या कारणामुळे त्यांना हे रिफंड पैसे त्यांचे झाले नव्हते. तर AACCC ही लिस्ट ह्याच कारणामुळे आलेली आहे की ज्यांना त्यांचं पेमेंट रिफंड झालेलं नाहीये तर त्या एक लिंक दिलेली आहे त्यांनी, त्या लिंकवर जाऊन त्या कॅन्डिडेटला आपलं पूर्ण डिटेल्स, बँक डिटेल्स हे सर्व फिलअप करायचं आहे. त्यानंतर जे काही तुमचं पेमेंट असेल हे तुम्हाला रिफंड होणार आहे. तर त्याची एक कॅन्डिडेट लिस्ट आलेली आहे, त्यांनी किती पेमेंट केलेलं आहे ते पेमेंट आलेलं आहे. तर आणि त्याची लास्ट डेट आहे, ते रजिस्ट्रेशन करण्याची लास्ट डेट आहे 31/3/2025 पर्यंत तुम्ही हे रजिस्ट्रेशन करून तुमचं जे काही डिपॉझिट केलेले रिफंडचे पैसे आहेत ते मिळू शकतात. आणि तुम्हाला जर हे रिफंड लिस्टचे पैसेचा फॉर्म फिलअप भरता येत नसेल तर तुम्ही आम्हाला संपर्क केला तरी चालेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.